Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
सांगलीतून पहिल्यांदाच एक तृतीयपंथी लोकसभा लढवणार आहे. घराणेशाही मोडून काढण्यासाठी आपली उमेदवारी असल्याचे मोना तुपलोंढे यांनी सांगितले. सांगली लोकसभा निवडणुकीच्या मैदानात दिग्गज पक्षांच्या उमेदवारीचा तिढा कायम असताना राष्ट्रविकास सेनेकडून या निवडणुकीमध्ये तृतीयपंथी उमेदवार उतरवण्यात आलाय. मोना दिगंबर तुपलोंढे या तृतीयपंथी यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली असून सर्व पक्षाकडून या वंचित समाजाला डावलण्यात येते. या वंचित घटकाला न्याय आणि सन्मान देण्यासाठी आणि उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपली उमेदवारी असल्याचे मोना तुपलोंढे यांनी सांगितले.
नमस्कार, माझं नाव मोना दिगंबर तुपलोंढे. मी तृतीयपंथी असून सांगली लोकसभेमधून माझा उमेदवारीचा अर्ज मी भरत आहे. माझी उमेदवारी का? आजपर्यंत भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत आम्हाला फक्त मागच्या पाच वर्षापासून मतदानाचा हक्क आम्हाला मिळाला आहे आणि तो हक्क आम्ही न गमावता त्या हक्काची आम्हाला जाणीव झाली आहे आणि आम्ही वंचित जे समाज आहे त्याच्याही पलीकडचे आम्ही वंचित आहोत. आज हे जे घाणेरडे घाणेरडेपणाचं राजकारण चालू आहे की घराणेशाही जपणं, पाटीलकी जपणं, आम खासदारांच्या पोरांना पळवून नेऊन खासदारकीचा अर्ज भरा म्हणून लोक सांगतात किंवा त्यांना पाठिंबा मिळतोय, तर आम्ही जे वंचित खरोखर आहे असा आम्हाला पाठिंबा आहे का त्यांचा? नाही. म्हणून आम्हाला वंचित न राहता आता इथून पुढे आम्हाला काहीतरी जाणीव झाली आहे, स्वतः आपण काहीतरी केलं पाहिजे आणि त्यासाठी हे माझा आवाज उठवण्यासाठी माझी तृतीयपंथी ही माझ्या पाठीमागे उभे राहिले आहे. आणि मला सर्वात जास्त माझं तृतीयपंथ दहा दहा हजार ते बारा हजार तृतीयपंथी माझा समाज आहे सांगली जिल्ह्यामध्ये, त्यांचा मला निस्वार्थपणे पाठिंबा आहे. तन मन धन अर्पण करून आपण जसं देवाला वाहतो तसं त्यांचा पाठिंबा मला व्हायलाय. त्यांनी आज मला कुठल्याही गोष्टीची आर्थिक परिस्थिती माझी नसली तरी मला ह्या समाजानं, ह्या जनतेनं मला पाठिंबा दिलाय की तू बिनधास्तपणे तुम्ही उभं राहा, तुम्हाला पाठिंबा आमचा आहे. आज ह्या जनतेच्या आधारावर किंवा जनतेच्या जोरावर मी उभी राहिले. हे गुंडशाही, आर्थिकदृष्ट्या बलाढ्य असणारी लोक किंवा पाटीलशाही, घराणेशाहीला जपणारी लोक ह्या गोष्टीचा विचार करतात का? करत नाही. ह्यांचं फक्त आपलं काय, आपलं वर्चस्व कसं वाढलं पाहिजे आणि आपण अधिकाधिक वर जाऊन कसं बसू ह्याचाच विचार यांच्या मनात. पण हे जे वंचित लोक आहेत ह्यांना कुठल्या स्कीम आपण चालू झाल्यात किंवा कुठले अधिकार ह्यांना मिळायला पाहिजेत हे न देता स्वतःचा फायदा, तसं मला करायचं नाही. मी ज्यावेळेस निवडून येईन किंवा मला ह्या जनतेने हाती धरलं आणि मला आता हाती धरलंय, मला पाठिंबा दिलाय, त्यामुळे मी हे पाऊल उचललंय. मी निवडून आल्याच्या नंतर जे वंचित लोक आहेत किंवा जो बहुजन समाज आहे ह्यांना त्यांच्या त्यांच्यापर्यंत जो हक्क त्यांचा पोचत जात पोचला नाही किंवा त्यांना जे हक्क मिळाले नाहीत त्या हक्कांचा अधिकार आहे त्यांना मिळवण्याचा, तो त्यांना मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि आजपर्यंत स्त्रियांची गणना झाली, पुरुषांची गणना झाली, जनगणनेमध्ये स्त्रियांचा पुरुषांचा सगळ्यांचा उल्लेख, मग आजपर्यंत तृतीयपंथी लोकांची गणना का झाली नाही, हा मेन माझा पॉइंट आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.